नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. गेल्या काही दिवसांपासून धर्मेंद्र पाजी अर्थात बॉलिवूडचे दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती खालावली होती. त्यामुळे त्यांना मुंबई येथील प्रसिद्ध Breach Candy रुग्णालयात दाखल केले होते. त्यांना श्वास घेण्यास त्रास होत होता, त्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले होते. परंतु दहा नोव्हेंबर रोजी रात्री त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले. त्यावेळी अनागोदी मीडियाने धर्मेंद्र यांचे निधन झाले अशा बातम्या प्रसारित केल्या आणि या बातम्या वाऱ्यासारख्या पसरू लागल्या. यावर अकरा नोव्हेंबर रोजी देओल कुटुंबियांनी धर्मेंद्र यांची प्रकृती स्थिरावत असल्याचे सांगितले. मुलगी ईशा देओल, मुलगा Sunny देओल व पत्नी सुप्रसिद्ध अभिनेत्री हेमा मालिनी यांनी स्वतः याबद्दल माहिती दिली. तसेच मीडियाला या संदर्भात खोट्या बातम्या प्रसारित केल्याप्रसंगी चांगलेच खडसावले. त्यानंतर अनेक बॉलिवूड स्टार्स धर्मेंद्र यांना भेटण्यासाठी थेट हॉस्पिटलमध्ये गेले. हळूहळू धर्मेंद्र यांची प्रकृती सुधारत असल्यामुळे त्यांना बुधवारी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. दरम्यान रुग्णालयात उपचार सुरू असताना धर्मेंद्र यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये धर्मेंद्र यांच्या I C यूमध्ये उपचार सुरू आहेत, तर त्यांचे कुटुंबीय हताश असल्याच्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. धर्मेंद्र यांचा I C यूमधील व्हिडिओ रुग्णालयातील एका कर्मचाऱ्याने शूट करून सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. यावर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी रुग्णालयातील कर्मचाऱ्याला अटक केली आहे असे सांगितले जात होते, पण कर्मचाऱ्याला खरंच अटक केली आहे का? तर समोर आलेल्या माहितीनुसार धर्मेंद्र आणि त्यांच्या कुटुंबियांचा व्हिडिओ रेकॉर्ड करणाऱ्या रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलेलं नाही किंवा अटकही करण्यात आलेली नाही. चौकशी सुरू झाली असली तरी कर्मचाऱ्याविरुद्ध अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नसल्याचे सांगितले जात आहे. एकोणनव्वद वर्षीय ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांनी तब्बल सहा दशके सिनेसृष्टीत अधिराज्य गाजवणारे ते अभिनेते आहेत. परंतु प्रकृती अस्वास्थ्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं त्यांना. धर्मेंद्र यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती समोर जेव्हा आली तेव्हा चाहत्यांना याचा नक्कीच मोठा धक्का बसला. तर सध्या जुहू येथील घरी I C U ward तयार करण्यात आला असून धर्मेंद्र यांच्यावर तिथे उपचार सुरू आहेत, जिथे त्यांच्यावर चार नर्स आणि एका डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. तर घरी गेल्यानंतर त्र्याऐंशी वर्षीय अमिताभ बच्चन मित्राची विचारपूस करण्यासाठी स्वतः गाडी चालवून गेले होते. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त धर्मेंद्र यांच्या प्रकृतीची चर्चा सुरू आहे. तर देओल कुटुंबीय धर्मेंद्र यांच्या प्रकृतीचे अपडेट सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करत आहेत.